काही दिवसा अगोदर निवडणूक आटोपल्या, तो निवडणुकीचा अनुभव या कवितेमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला. कवितेचं नाव आहे निवडणुकीचा काळ. आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, प्रचाराच्या दौऱ्यासाठी नेते निघाले निघाले, प्रचाराच्या दौऱ्यासाठी नेते निघाले निघाले, आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, तिकीट मिळावी म्हणून दाव मांडले मांडले, तिकीट मिळावी म्हणून दाव मांडले मांडले, पक्ष निवड करून अर्ज भरले भरले, सुरू प्रचार जोरात, सुरू प्रचार जोरात, भोंगे वाजले वाजले, घोडदौड पायपीट चिन्ह वाटले वाटले, आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, प्रचाराच्या दौऱ्यासाठी नेते निघाले निघाले, एका एका मतासाठी घर धुंडले धुंडले, एका एका मतासाठी घर धुंडले धुंडले, कधी नव्हे त्याच्या घरी हात जोडले जोडले, आला पैशाचा पाऊस, आला पैशाचा पाऊस, मत फोडले फोडले, एका बाटली देऊन, एक बाटली देऊन मत जोडले जोडले, आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, प्रचाराच्या दौऱ्यासाठी नेते निघाले निघाले, आला मत आला मतदान दिन, लोक काढले काढले, आला मतदान दिन, लोक काढले काढले, रांग लागली लागली, मत टाकले टाकले, कुणी मतदान केले, कुणी मतदान केले, कुणी थांबले थांबले, कुणी मतदान केले, कुणी थांबले थांबले, एका कुप्पीच्या नादात, कुप्पी म्हणजे छोटी, एका कुपीच्या नादात मत विकले विकले, एका कुपीच्या नादात मत विकले विकले, आले घेऊन डोलत, आले घेऊन डोलत, मत मारले मारले, कुणी कुणाचे बटन तिथं दाबले दाबले, आला निकालाचा दीस, आला निकालाचा दीस, ठोके वाढले वाढले, झाली याची त्याची जीत, बाकी हारले हारले, दोष कुणाचे कुणाला, दोष कुणाचे कुणाला, शंका बोलले बोलले, झाली लोकशाही दीन, कुणी मानले मानले. शेवटचं कडं आहे. सत्य असत्य ते काय नाही कळले कळले, लाथ मारून वाऱ्याले, दोष झाकले झाकले, आला चुनावाचा काळ, वारे वाहिले वाहिले, प्रचाराच्या दौऱ्यासाठी नेते निघाले निघाले, आला चुनावाचा काळ. धन्यवाद.